चाळ घोटाळा प्रकरणी 100 दिवस आर्थर रोड कारागृहात असताना संजय राऊत यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं नाव. शनिवारी म्हणजे उद्या या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. मात्र त्याआधीच ABP माझाच्या हाती हे पुस्तक लागलंय. या पुस्तकात संजय राऊत यांनी आजवर त्यांनी आधी न मांडलेल्या अनेक खळबळजनक बाबी लिहिलेल्या आहेत. त्यातीलच एक म्हणजे या पुस्तकातील राजा का संदेश साफ है हे प्रकरण. यात बाळासाहेबांनी अमित शहांवर मोठे उपकार केल्याची कहाणी आहे. गुजरात दंगल प्रकरणी सीबीआय चौकशीचा ससेमिरा लागलेला असतानाच तडीपारीची कारवाई झालेली असताना बाळासाहेबांच्या एका फोनने अमित शहांना संकटाच्या गर्तेतून कसं बाहेर काढलं हे सांगणारी आणि हा दावा करणारी ही कहाणी यामध्ये आहे. तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी अमित शहांना गुजरात दंगलीनंतर केलेल्या मदतीबद्दल संजय राऊत यांनी नेमका काय दावा केलाय पाहूया.
गुजरात दंगलीतील काही निर्घृण गुन्ह्यांचा तपास सीबीआयकडे होता. शहा तरुण होते आणि त्यांची दाढी काळी होती. फक्त बाळासाहेब ठाकरे मदत करू शकतात असं शहांना कुणीतरी सुचवलं. लहान जय शहाला घेऊन अमित शहा मुंबईत पोहोचले. कलानगरच्या मुख्य गेटवरच शहांना अडवून ठेवण्यात आलं. अमित शहा घामाघूम होऊन बराच काळ प्रतीक्षेत होते. दुसऱ्या दिवशी शहा पुन्हा एकदा मातोश्रीवर पोहोचले. शिवसेना प्रमुखांनी त्यांना संध्याकाळची वेळ दिली. गुजरात दंगलीत हिंदुत्वासाठी केलेल्या कामाची शिक्षा भोगतोय अशी दर्दभरी रोमांचक कहाणी बाळासाहेबांना त्यांनी सांगितली. अमुक तमुक न्यायमूर्तींसमोर केस सुरू आहे अशी ही माहिती बाळासाहेबांना दिली. मी काय करू असं बाळासाहेबांनी विचारलं. आप बात करेंगे तो न्यायमूर्ती आपकी बात मान लेंगे असं शहा म्हणाले. बाळासाहेबांनी चिरुटाचा झुरका मारला आणि धूर सोडला. त्यानंतर एक महत्वाचा फोन केला. अमित शहांचं प्रकरण ज्यांच्याकडे होतं त्यांच्याशी मनोहर जोशींच्या फोनवरून बाळासाहेब थेटच बोलले. बाळासाहेबांचं वाक्य होतं, तुम्ही कोणत्याही पदावर बसलेले असा पण तुम्हीही हिंदू आहात हे विसरू नका. एका फोननं अमित शहांच्या जीवनातल्या राजकीय प्रवासातल्या अडचणी दूर झाल्या. अमित शहांनी पुढे काय केलं ते साऱ्या जगानं पाहिलंय. शिवसेना आणि ठाकरे कुटुंबाशी ते निर्घृण वागले.
संजय राऊत यांच्या पुस्तकात असे अनेक स्फोटक किस्से आहेत. त्यातला अजून एक खळबळजनक दावा आहे शरद पवार आणि पंतप्रधान मोदींच्या संदर्भातला. बाळासाहेबांप्रमाणे शरद पवारांनी गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री म्हणजे सध्याचे पंतप्रधान मोदी आणि अमित शहांना गुजरात दंगल प्रकरणी कसं वाचवलं याबाबत नरकातला स्वर्ग या पुस्तकात खळबळजनक दावा आहे. मोदींना अटक होऊ नये म्हणून शरद पवारांनी कॅबिनेटमध्ये कोणती भूमिका मांडली, तसंच अमित शहांना वाचवण्यासाठी मोदींच्या फोननंतर शरद पवारांनी कशी सूत्र हलवली याबद्दलचा हा किस्सा आहे. तर शरद पवारांनी मोदी आणि अमित शहांना तेव्हा कशी मदत केली होती याबाबत पुस्तकात संजय राऊत यांनी काय दावा केलाय ते पाहूया.
मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना केंद्रात युपीएचं सरकार होतं. गोध्रा कांडात सीबीआयसह अनेक चौकशांचा ससेमिरा होता. गुजरातचे अनेक पोलीस आणि अमित शहांना तुरुंगात जावं लागलं. चौकशी आणि कारवाईची बंदूक मोदींपर्यंत वळली. लोकशाही मार्गाने निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांना अटक करू नये अशी पवारांची भूमिका होती. पवारांच्या भूमिकेला कॅबिनेटमध्ये मूकसंमती होती आणि मोदींची अटकही टळली. पवारांच्या उपकारांचे मोदींनी किती स्मरण ठेवले?
नरकातला स्वर्ग, उपकारांची आठवण. अमित शहा खून प्रकरणात आरोपी होते, त्यांना तडीपारही केलं होतं. अमित शहांच्या जामिनास सीबीआय विशेष पथकाचा विरोध होता. सीबीआय पथकातील महाराष्ट्र केडरच्या अधिकाऱ्याचा विशेष विरोध होता. मोदींनी पवारांना फोन केला, पवारांनी स्वभावानुसार मदत केली. शहांना जामीन मिळाला, पण पुढे ते पवार आणि महाराष्ट्राशी कसे वागले?
दरम्यान कथा कादंबऱ्या वाचण्याचं माझं वय राहिलेलं नाहीये असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांनी संजय राऊत यांना टोला लगावलाय. तर शिंदेंच्या शिवसेनेसह अन्य भाजप नेत्यांनीही राऊतांना टोले लगावले. पाहूया.
असं आहे, मी कादंबऱ्या वाचणं कधीच सोडलेलं आहे. कथा कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचायचं माझं वय राहिलेलं नाही, त्याच्यामुळे असल्या गोष्टी मी वाचत नाही. अरे त्यांचं सोडून द्या तुम्ही, ते कोण आहेत? ते कोणी खूप मोठे नेते आहेत का?
जे नाव आहे ना, त्याचं नाव बदलण्याची गरज आहे. त्यांनी म्हटलं आहे नरकातला स्वर्ग, बरोबर आहे. त्या पुस्तकाचं नाव नरकातला राऊत. काय नरकातला राऊत ठेवायचा म्हणजे स्वतःचे राजकीय अधःपतन कसं असतं याचा लेखाजोखा त्यांनी मांडला. आणि खरं तर किती दिशाहीन व्यक्ती आहे या पुस्तकामध्ये त्याचे उल्लेख आहेत. आणि नैतिक दिवाळखोरीची खरी कहाणी संजय राऊतांनी त्यामध्ये लिहिली आहे. या पुस्तकातनं आपले कपडे वाचवण्याचा प्रयत्न करतो. महाविकास आघाडी जेव्हा उद्ध्वस्त होईल तेव्हा याचं खरं गालबोट लागणारं संजय राऊत.
तर एक स्क्रिप्ट जशी देतात ना पिक्चरची, मग एअरपोर्टवर लँड झाले, मग काळी पिवळीमध्ये बसले, मग ते मातोश्रीच्या गेटवर आले, मग गेटच्या वॉचमॅनने आतमध्ये निरोप दिला, मग त्यांना तिथं नाकारण्यात आलं, मग दुसऱ्या दिवशी ते आले, मग पुन्हा गेटमधून आतमध्ये गेले, मग तिथं पुन्हा त्यांना संध्याकाळची वेळ देण्यात आली आणि त्यांचा मुलगा त्यांच्याबरोबर होता. तुम्ही कोणती वॉचमॅनकी करत होता तिथे? तुम्ही कुठे होता? एअरपोर्टहून ते बसले काळी पिवळीमध्ये, त्या टायमाला तुम्ही त्याच्या मागं होता का? मातोश्रीच्या गेटवर ते आले, तुम्ही वॉचमॅन म्हणून ते हातात दंडोका घेऊन उभे होते का? का टेलिफोन ऑपरेटर होते?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.